चंचल माझी मैत्रीण, नावाप्रमाणेच एकदम चंचल, अभ्यासात हुशार, खेळामध्ये पण हुशार. म्हणजे आमच्या काळात जेव्हा मोबाईल वगैरे नव्हते ना, तर तेव्हा असं विद्यार्थ्यांनी काय केलं, कोणत्या स्पर्धेत नाव वगैरे आलं की न्यूजपेपरमध्ये नाव द्यायचे. वर्षातनं 2दा ते 3दा तरी चंचलचं नाव त्यावेळेला न्यूजपेपरमध्ये नाव किंवा फोटो वगैरे यायचा. वक्तृत्व असेल, वादविवाद असेल, योगासन असतील, खो खो असेल, तलवारबाजी असेल, तायकांदो असेल, अनेक स्पर्धांमध्ये तिने भाग घ्यायचा. तिनं राज्यस्तरीय वगैरे पदांवर जायची. आणि काल भेटायला आली. म्हणजे ज्या मुलीकडे म्हणजे वर्गातली एक टॉपर, एक अशी मुलगी जी MPSC UPSC परीक्षा पास होऊन काहीतरी करून दाखवेल, अशी जिच्याकडे आम्ही आशेनं पाहायचो, ती मुलगी एकदम थकली होती. आणि जेव्हा विचारलं तर म्हटली, शीतल गेली 2 वर्ष पप्पा अंथरुणावर होते. म्हटलं बरं बोल. खरं सांगते म्हटली शीतल, मी पप्पांचा गेले 5 ते 6 वर्ष झालं नंबर सेव्ह केला नव्हता. म्हटलं का गं, काय झालं? तुला तर माहिती आहे म्हणे माझं काय झालं. एवढी शिकली सवरलेली मी आणि एका 1.5-2 एकर शेती असलेल्या शेतकऱ्यासोबत, जिचा वर्गातनं पहिला नंबर कधीच गेलेला नव्हता, अशा माझा चंचलचं लग्न माझ्या पप्पांनी 1-1.5 एकरच्या शेतकऱ्यासोबत लावून दिलं खेड्यामध्ये. तरीही शिक्षणाचा म्हणजे ध्यास होता, काहीतरी करून दाखवण्याची जिद्द होती. आज मी गावची सरपंच आहे, पण आपल्या एकदम इतक्या शिकल्या सवरल्या, हुशार, सुंदर अशा मुलीचं लग्न आई पप्पा एखाद्या कोणत्याही व्यक्ती म्हणजे जी की आपल्या जी व्यक्ती आपल्या मुली एवढीही शिकलेली नाहीये, ज्या व्यक्तीला आपल्या मुलीच्या शिक्षणाची काहीच कदर नाहीये, अशा मुलीसोबत लावून का लावून देतात? याच्यामुळे माझ्या वडिलांशी सोबत चिडली होती आणि मी म्हणून माझ्या पप्पांचा नंबर सेव्ह केला नव्हता, असं चंचल सांगायला लागली. स्टोरी थोडीशी लेंदी आहे. हो, I hope तुम्हाला आवडेल, तुम्ही नक्कीच ऐकाल. तर चंचल सांगायला लागली की एके दिवशी अचानक तिला स्वप्न पडलं की पप्पांची तब्येत ठीक नाही आहे. जी गावची सरपंच, जिच्या मोबाईलमध्ये कमीत कमी 700 ते 800 लोकांचे नंबर असतील, तिच्या मोबाईलमध्ये पप्पांचा नंबर सेव्ह नव्हता. बहीण भावांना विचारलं, घरचे कसे आहेत? डायरेक्टली नाही विचारलं पप्पा कसे आहेत, पण असंच विचारत विचारत मग तिला कळलं की सांगण्यात आलं की पप्पांना काय ना उलटी संडास वगैरे होते, थोडं ॲडमिट आहेत. पण तरीही बिचारीला राहवलं नाही, ती निघाली.
पप्पांना भेटायला. तिने अर्ध्या वाटेत पोहोचलेली असताना मग तिला फोन आला की पप्पा सिरियस आहेत आणि आपल्याला परभणीवरून औरंगाबादला हलवायचं आहे, तू लवकर ये. बिचारी चंचल, जिला आपल्या वडिलांनी आपण जी मुलगी पहिली वर्गातनं पहिली दुसरी येते तिचं 1-1.5 गुंठे शेती असलेल्या शेतकऱ्यासोबत, ज्याला जो शेती सोडून दुसरं काहीही करत नाही किंवा काहीही आधार देत नाही, 8वी 9वी पास एका माणसासोबत लग्न लावलं म्हणून जी स्वतःच्या पप्पांना 5 वर्ष झालं बोलत नव्हती, ती मुलगी वेगावेगाने आपल्या माहेरी जायला निघाली. पप्पांना भेटली. पप्पा मी तुम्हाला काहीही होऊ देणार नाही असं कुठेतरी तिच्या मनात आलं आणि ती पप्पांना भेटायला गेली. तिच्या पप्पांना ब्रेनमध्ये क्लॉटिंग होत होते, ब्लिडिंग सुरू झालेली, कोमात जायची सिच्युएशन होती. पप्पा तिला ओळखतही नव्हते. आणि मग ते कोमाचा पिरियड, कोमामधून परत बाहेर येणं, मग ते पूर्ण म्हणजे 15 ते 20 दिवस, 1 महिना पूर्ण म्हणजे औरंगाबादला पूर्ण बेड रेस्टवर असलेले तिचे वडील. नंतर मग पॅरालाइज पण झालेलं. त्याच्यानंतर मग ते हळूहळू रांगायला लागले, सरकत सरकत रांगायला लागले. त्याच्यानंतर लिटरली टेकन देऊन पकडत पकडत चालायला लागले. 6 महिन्यानंतर तिचे पप्पा चालायला लागले. ती पाहत होती आपली आई कशा प्रकारे आपल्या पप्पांची सेवा करते, कशा प्रकारे. तुम्ही विचार करा, 2 ते 3 महिने जी 50-60 वर्षाची व्यक्ती पूर्णपणे अंथरुणावर आहे, तिचं तिची आई सगळं करत होती. पण म्हणजे एक तर तिच्या वडिलांचं थोडंफार वयही होतं, शुगर बीपीचा आधीपासूनचा त्रास, 1-2 झालेले मोठे मोठे ॲक्सिडेंट्स, याच्यामुळे तिच्या पप्पांचं जे शरीर आहे थोडंसं म्हणजे क्रिटिकल कंडिशन होती. शुगरचा वगैरे त्रास, ॲक्सिडेंटचा पहिला त्रास आणि आत्ताचं ते ब्रेन क्लॉटिंग वगैरे, तर त्यामुळे पूर्णपणे गोळ्यांवर तिच्या वडिलांचं जीवन चालू होतं. तर मग आई म्हणजे सांगायची गरज नाही, लघवी संडासपासनं वडिलांचं सगळं करत होती. पण तरीही त्या गोळ्या औषधांची पावर तिच्या वडिलांना सहन झाली नाही. किडनी, लिव्हर वगैरे जे असेल तर त्याच्याने त्या गोळ्यांमुळे ते अफेक्ट व्हायला लागलं. आणि मग हळूहळू जेव्हा थोडीशी अजून कंडिशन क्रिटिकल होत गेली, डॉक्टरांनी सांगितलं की किडन्या दोन्ही खराब झालेल्या आहेत, लिव्हर खराब झालेलं आहे, आपल्याला डायलिसिस करायला लागेल. तर डायलिसिस चालू झालं. तुम्हाला कदाचित माहीत असेल, डायलिसिसला मला वाटते कुठून तरी छिद्र पाडून नळ्या वगैरे टाकतात. आणि डायलिसिसला एकदा टाकलेला पेशंट सहसा त्याचे रिकव्हरीचे चान्सेस म्हणजे जास्त नसतात, हे सगळ्यांना कळत होतं. आणि गेली 1 ते 1.5 वर्ष जी मेडिकल कंडिशन होती, त्याच्यानंतर पुन्हा सुरू झालेलं डायलिसिस. तर तिची आई जी म्हणजे ती चंचल ऑलरेडी तीच असेल माझ्यासोबतची, म्हणजे 35 एक वर्षाची चंचल असेल, तर तिची ती आई तिला जी कळते की आता आपला नवरा गेले 1.5 वर्ष झालं अंथरुणावर खिळून आहे, अंथरुणावर घरात आहे आणि आता डायलिसिस सुरू झालं आहे, म्हणजे आता तो आपला जास्त दिवसांचा आपला सोबती नाही आहे, हे तिच्या आईला कळत होतं. मग जे तिच्या म्हणजे तिच्या आईच्या 35-40 वर्षाच्या जे काही संसार आहे त्याच्यामध्ये ज्या काही महिला आपलं कुंकू वाचवण्यासाठी, सौभाग्य वाचवण्यासाठी जे काही उपवास तापास करतात, 16 सोमवार असतील किंवा अनेक असे उपवास असतील, ते उपवास आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये महिला उजवून घेणं वगैरे ते करतात. तर आता आपलं कुंकू आपल्याला सोडून जात आहे ह्या भीतीपोटी त्या आईने एक एक उपवास सोडून घेतले. खूप दिवस झालं घरामध्ये डाकांचा कार्यक्रम नाही झाला, मग डाका करून घेतल्या, होम नाही झाला, होम करून घेतला. का तर ही व्यक्ती गेल्यानंतर मला ह्या गोष्टी करणं होणार नाहीत, माझा कुंकवाचा अधिकार राहणार नाही, हे त्या आईला कुठेतरी कळत होतं. आणि आपल्या आईच्या मनाची होणारी तारंबळ, जी काही तारंबळ आहे ती चंचल शांतपणे पाहत होती. शेवटी तिच्या वडिलांची तब्येत खूप क्रिटिकल झाली, डायलिसिस पण होत नव्हतं, बॉडी ऑलरेडी वीक होती, डायलिसिस सहन करत नव्हती, व्हेंटिलेटरवर तिचे पप्पा होते, 15 ते 20 दिवस व्हेंटिलेटरवर होते. महालक्ष्म्यांचा पिरियड होता आणि मग वडिलांना म्हणजे वडील दवाखान्यात असताना थोडंसं आंघोळीला वगैरे आईला चंचल घरी घेऊन आली. थोडंसं क्रिटिकल होतं म्हणून सगळे पाहुणे रावणे वगैरे थोडेसे जमले होते आणि महालक्ष्म्यांचा पिरियड होता. चंचल तिच्या आईला घेऊन आंघोळीला घरी आली आणि मग ते नाही का नवीन लक्ष्मी आल्यानंतर आपल्या इथे हळदी कुंकाला बोलवतात, तर चंचलच्या आईला बोलवायला आले, अगं हळदी कुंकाला ये बरं का. तिची आई बोलली, अहो त्यांनी खूप थोडीशी दवाखान्यात ना बघत्या, आले ते येते नाही तर नाही येत. आणि चंचलनं सांगितलं की त्या काकू गेल्यानंतर 10 ते 15 मिनिटात हॉस्पिटलमधून भावाचा फोन आला की आई डायलिसिस होत नाही आहे, डॉक्टर थोडंसं क्रिटिकल आहे म्हणतात, तू थोडंसं लगेच येतेस का? आणि जे काय आपलं सामान वगैरे पटकन जे पप्पांना खायला प्यायला बनवायचं होतं ते पटकन घेऊन आई हॉस्पिटलमध्ये चंचल सर मला सोड म्हटली. चंचल आपल्या आईला स्कूटीवर बसून हॉस्पिटलच्या दिशेने निघाली आणि अर्ध्या वाटेत आई म्हटली, चंचल एकदा थांब ना, स्कूटी मागे घेतेस का? त्या काकूने हळदी कुंकाला बोलवलं होतं, मला एकदा शेवटचं हळदी कुंकू लावायचं आहे.
आपले पप्पा हॉस्पिटलमध्ये क्रिटिकल आहेत, ऑलरेडी 15 दिवस झालं व्हेंटिलेटरवर आहेत, कधीही त्यांचे प्राण जाऊ शकतात. हे चंचललाही माहीत होतं, तिच्या आईलाही माहीत होतं. पण तरीही शेवटी एकदा पुन्हा कुंकू लावण्याचं सौभाग्य आता इथून पुढे मला मिळणार नाही ह्या भीतीमुळे त्या बाईच्या, त्या आईच्या मनामध्ये चर होत होतं आणि त्या आईनं शेवटचं कुंकू लावण्यासाठी एकदा स्कूटी मागे फिरवायला लावली. चंचलच्या डोळ्यामध्ये अश्रू आले आणि तिने तशीच स्कूटी परत घेतली, त्या काकूंकडे हळदी कुंकवाला गेली आणि आईला हळदी कुंकू लावून पुन्हा हॉस्पिटलला नेले. त्याच्यानंतर 4-5 दिवस तिचे पप्पा व्हेंटिलेटरवर राहिले. 5-6 दिवसांनी तेव्हा जेव्हा तिच्या वडिलांचा जीव गेला, जेव्हा तिच्या वडिलांचं शव घरी आणलं, चंचल जी की स्वतः भाषणांमध्ये स्त्री मुक्तीचा जय जयकार करायची, स्त्रियांबद्दल खूप भरभरून बोलायची, जी स्वतः इतक्या वाईट परिस्थितीमध्ये तिचे मिस्टर स्वतः शिकलेले नसताना गावची सरपंच पदापर्यंत तिनं निवडणूक लढण्याचं धाडस केलं. ती चंचल जेव्हा तिच्या आईची ती कुंकवासाठीची धडपड पाहत होती, तिच्या तिनं वडिलांच्या शवासमोर सर्वांना सांगितलं, हे बघा माझे पप्पा इथेच आहेत, त्यांचा आत्मा जरी नसला शरीर इथेच आहे, कुठे ना कुठेतरी त्यांचा आत्मा ऐकत असेल. त्यांचं माझ्या आईवर प्रेम होतं, माझ्या आईचं माझ्या वडिलांवर प्रेम होतं, हे मला कुणाला सांगण्याची आणि कुणाला पटवून देण्याची गरज नाही. पण माझ्या आईनं माझ्या वडिलांना वाचवण्यासाठी किती धडपड केली किंवा त्यांचं काय काय केलं हे तुम्हालाही माहीत आहे. माझ्या वडिलांचं आईवर खूप प्रेम होतं. माझे पप्पा ऐकतायत, प्लीज तिचं माझे पप्पा फक्त आता नाही आहेत म्हणून कुणीतरी जबरदस्ती कुंकू पुसू नका, तिच्या गळ्यातलं मंगळसूत्र ओरबाडून कुणी काढू नका, एवढीच मी तुम्हाला सगळ्यांना विनंती करते. असं चंचल न राहून त्यांचं ते शव उचलताना म्हटले. आणि तिला, ए तुला कळत नाही का प्रसंग कोणता आणि काय बोलायली, चल तू तुझी भाषणाबाजी नंतर कर. आणि वडिलांच्या अंत्यसंस्काराला जेव्हा स्मशानभूमीत नेण्यात आलं तेव्हा स्मशानभूमीतून त्या चंचला, तू निघ इथून, तुला काय कळते का चार माणसामध्ये काय बोलायचं ते, तुला काय करायचंय, तिचं मंगळसूत्र काढायचं नाही, काय करायचं नाही, मग माणसांना आपल्या पुढच्या प्रथा कशा करायच्या, असं म्हणून त्या चंचलला तिथून तू माघारी फिर, तू तुझ्या गावाला जाय निघून, असं तिला बोलण्यात आलं. त्याच्यानंतर पण घरी आल्यानंतर एक ना अनेक गोष्टी तिला बोलण्यात आल्या. तिच्या वडिलांच्या दहाव्यालाही तू येऊ नको, तुझी काहीच गरज नाहीये असं बोलण्यात आलं. तिच्या माघारी तिचे स्वतःचे काका मामा तिच्या आईला, भावाला, बहिणींना सांगायला लागले की ही अशा प्रकारे बोलते, ह्याच्यामुळे आपल्याला चार माणसांमध्ये तोंड दाखवायला जागा नाही राहिली, तुम्ही तिला घरात येऊ देऊ नका.
आपल्या वडिलांच्या दहाव्याला आलेली चंचल, तिला वडील जाऊन 10 दिवस झाले नाही तर तिला तिच्या घरातून हाकलून दिलं जातं. माझ्या वडिलांच्या घरातून मला माझे काका मामा काढून टाकतायत शीतल, असं म्हणून ती चंचल मला सांगू लागली. आणि मग जेव्हा माहेरचेच त्या मुलीला आधार देत नव्हते तर सासरच्यांचंही थोडंसं कुठेतरी मन तुटतं की बाबा ही चार माणसात अशी बोलते, माहेर लोक काय म्हणतील, ही माहेरी अशी बोलते, सासरी पण अशीच बोलत असेल, असं सासरच्यांच्याही मनात येतं. आपल्या आईची धडपड, आपल्या आईचं आपल्या डोळ्यांसमोर कुंकू पुसताना, मंगळसूत्र तोडताना होणाऱ्या वेदना त्या चंचलला दिसत होत्या आणि त्यामुळे तिची ती धडपड चालत होती आणि त्यातून ती जे काही बोलली त्यात चंचलचं चुकलं काय? पण तिच्या स्वतःच्या मामांनी तिच्या स्वतःच्या वडिलांच्या घरातून तिला अक्षरशः हाकलून दिलं. तिच्या भावाला, तिच्या आईला, तिच्या बहिणींना तिच्या विरोधात नाही तशा गोष्टी सांगितल्या, ज्या मुलीला मग फक्त आपल्या आईसाठी, एक 35 वर्षाची सरपंच असलेली महिला जर आपल्या आईसाठी दोन वाक्य जर बोलत असेल, तिच्यामुळं जर तिला इतका त्रास होत असेल, जर माहेरचे एवढा त्रास देत असतील, तर तिला तिच्या सासरचे किती त्रास देत असतील. तर तेव्हा लिटरली 3 ते 4 महिने तिला तिच्या माहेरी प्रेमाने, आपुलकीने बोलवलंही नाही गेलं. नंतर मग तिच्या बहिणींनी वगैरे विचार केला की बाबा आपली ताई बोलली, पण आपल्यासाठी, आपल्या आईसाठी बोलली, त्यात चुकीचं काय? 3000 सालापासून मनुस्मृतीचं पालन करत महिलांना सतीप्रथा असेल, सतीप्रथा बंद झाल्यानंतर केशवपन असेल, ते बालविवाह असेल, त्याच्यानंतर अनेक कुप्रथांमध्ये महिलांना अडकून ठेवण्यात आलं. 1848ला महिलांच्या सतीप्रथा विरोधात कायदा झाला. त्याच्यानंतर महिलांचा बालविवाह थांबवण्यासाठी कायदा झाला. त्याच्यानंतर महिलांचे पुनर्विवाह व्हावेत म्हणून कायदा झाला. पण तरीही अजून आपण म्हणजे आपल्याला शिक्षणाचा जो वारसा आहे तो जवळपास 170 वर्षापासून मिळत आहे, तरीही आपण एवढेही सुधारलो नाहीत की लग्न झालं म्हणजे कंपल्सरी त्या मुलीनं मंगळसूत्र घालायचंच आणि नवरा वारला की एखाद्या जनावराची अशी दोरी तोडून काढावी असं तिच्या गळ्यातलं ते मंगळसूत्र हिसकावून तोडून काढायचं. ही कुठली प्रथा आहे?
काल परवा काही दिवसांखाली एक वानखेडे मॅडमनी एक लेख लिहिला होता की एखाद्या मुलाची म्हणजे एखाद्या माणसाची जर बायको वारली, एका महिन्याने 2 महिन्याने तो मंदिरात जातो, तो अष्टगंध लावतो, तो कुंकू लावतो, सगळं काही लावतो. परंतु एखाद्या महिलेचा जर नवरा वारला तर तिला आयुष्यभर कुंकवाचा मान मिळत नाही. तिचं मंगळसूत्र अक्षरशः तिच्या नवऱ्याच्या पार्थिवासमोर त्याला अग्नी देण्याच्या आधी तिथेच काढलं जातं. आणि लग्न झालं, लग्न झाल्यानंतर पण मुलगी आपल्याला लगेच ओळखायला, तिचं लग्न झालंय, ओके, मग हिच्या म्हणजे गळ्यात मंगळसूत्र दिसतंय, पायात जोडे आहेत, कपाळावर टिकली आहेत, हातात बांगड्या आहेत, म्हणजे लग्न झालंय. थोडंफार आता शिकलो सवरलो म्हणून एखादी मुलगी बांगडी घालत नसेल, पण मंगळसूत्र कंपल्सरी घातलं जातं, जोडे कंपल्सरी घातल्या जातात. नाही घातले तर तिला नाही तसलं बोललं जातं. मग मला तुम्हाला सर्वांना चंचलच्या माध्यमातून एकच प्रश्न विचारायचा आहे की आपण एवढे शिकून सवरून फक्त अंधानुकरण करत लग्न झालंय म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी घालणं कंपल्सरीच आहे, आणि नवरा वारला, नवरा मेला की ह्या सगळ्या गोष्टी कंपल्सरी तिच्याकडून हिसकावूनच घेतल्या पाहिजेत. ही प्रथा खरंच पुढं चालवण्याची गरज आहे का? उद्या 1 जानेवारी, 1 जानेवारी 1848 रोजी महात्मा फुलेंनी पुण्यातील भिडेवाडा येथे मुलींची पहिली शाळा काढली होती. त्याला आता उद्या जवळपास 178 वर्ष पूर्ण होतील. तर महात्मा फुलेंनी, सावित्रीबाई फुलेंनी दिलेली शिकवण आपण खरंचपणे पाळतोय का? जेव्हा सावित्रीबाई फुलेंना लग्नानंतर अनेक वर्षां देखील मुलगा होत नव्हता, तेव्हा त्यांच्या सावित्रीबाई फुलेंच्या सासरचे व्यक्ती ज्योतिराव फुलेंच्या मागे लागले की तू दुसरं लग्न कर. इव्हन सावित्रीबाई फुलेंचे वडील खंडोजी नेवसे पाटील येऊन त्यांना म्हणायला लागले की ज्योती, तुम्ही दुसरं लग्न करा. तेव्हा महात्मा ज्योतिराव फुले त्या काळी म्हटले की ओके, जर सावित्रीमध्ये जर दोष असेल तर मी दुसरं लग्न करायला तयार आहे, पण जर दोष माझ्यात असेल तर तुम्ही तेवढ्याच थाटामाटात सावित्रीचं दुसरं लग्न लावून द्याल का? विचारांची ही प्रगल्भता त्यांच्यामध्ये 178 वर्षापूर्वी होती. पण इतके दिवस आपण समाज सुधारला, मेट्रोपॉलिटन सिटीजमध्ये हे व्हायले ते व्हायले असं म्हणून म्हणून पण आपण अजूनही काही प्रथांच्या परंपरांच्या नावाखाली या स्त्रियांवर, या महिलांवर किती अन्याय अत्याचार करतोय. तुम्हाला काय वाटतं? अशा ह्या प्रथा परंपरांचं अंधानुकरण असंच पुढे चालू राहायला पाहिजे की हे कुठेतरी थांबलं पाहिजे?